देवता आणि स्थान देवतेला विनम्र अभिवादन करून आज या डोंबिवली नगरीमध्ये शिवभक्त मंडळ या मंडळाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने भगवंताचं नामस्मरण, महाराजांच्या गुणगान आणि जमलेल्या भजन श्रोतांचे मनोरंजन करण्यासाठी आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलेला आहे. या सामन्यासाठी मी स्वतः बुवा सिद्धार्थ भिकाजी कानडे, मुक्काम पोस्ट मोरोशी, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, सुखवस्तीसाठी नालासोपारा. तसेच मला पकवाज साथ करतायत सुप्रसिद्ध पकवाजवादक नितीन घाडी आणि तबला साथ करतायत राजाराम जाधव. तसेच आजचे प्रतिस्पर्धी बुवा माझे सन्माननीय श्री नितीन गावकर, त्यांना पकवाज साथ करतायत कुमार रोहित तांबे, तबला साथ करतायत परेश पारकर. आम्हा दोन्ही बुवांना येथे भजन करण्याची जी सुवर्ण संधी दिल्याबद्दल मी माझ्या मावलाबाई प्रसादिक भजन मंडळाच्या वतीने या मंडळाचे आभार मानतो. माझी ग्रामदेवता आई देसोबाई चरणी नतमस्तक होऊन, माझी स्थानदेवता आई मावलाबाई चरणी नतमस्तक होऊन, विद्येची देवता सरस्वती माते चरणी नतमस्तक होऊन, अखंड जगताचे आराध्य दैवत गणपती गजाननाला स्मरून या डोंबिवली गावातील ग्रामदेवता गावदेवी चरणी नतमस्तक होऊन, हैसरल्या जागेवाला स्मरून अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत साडेचारशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एका रणरागिणीने जन्म घेतला. तीच रणरागिणी पुढे भोसले घराण्याची सून झाली. याच रणरागिणीच्या कुशीमध्ये एका तेजस्वी बाळाने जन्म घेतला, म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावरती. अशा बहुजन प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून अख्ख्या महाराष्ट्राचे धाकले धनी हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून येथे जमलेल्या माझ्या तमाम भजनी श्रोतांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या आमने सामने रंगीत आणि संगीत डबलबारीला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र.